नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील काही विद्यार्थिनींचा जीवन प्रवास आपण ऐकला आहे. आपण मानवी जीवनामध्ये जगत असताना आपल्यासमोर अनेक संघर्ष तर येतातच, आपल्यासमोर अनेक समस्या तर येतातच, पण आपण माणूस आहोत, त्या समस्यांवर मात करत करत आपण पुढे जातो. तसंच संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील प्रत्येक विद्यार्थिनीचा जीवन प्रवास हा कसा संघर्षमय गेला तेच आपली मैत्रीण नम्रता आपल्या पुढे उलगडणार आहे. आतापर्यंत आपण 5-6 विद्यार्थिनींचा जीवन प्रवास उलगडला आहे, त्यांच्याविषयी माहिती घेतली आहे. तर आपण पुढच्या विद्यार्थिनींचा जीवन प्रवास उलगडणार आहोत. तर यानंतर आपली मैत्रीण नम्रता आपल्यासमोर पुढच्या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास उलगडेल.
नमस्कार, माझे नाव नम्रता अशोक राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मित्रांनो, संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास या पुस्तकामधलं मला एक पाठ आला होता. त्या पाठाचं नाव आहे मी सावित्री फातीमाची वारसदार आणि ह्याचे लेखक आहेत जन्नत शेख. ह्या ताईचं मला पाठ मिळालं होतं. अतिशय गरीब परिस्थिती असतानाही त्या गरीब परिस्थितीला मात करून पुढे शिकण्याची तिच्यामध्ये जिद्द होती. मित्रांनो, मी हे पाठ जेव्हा वाचत होते तेव्हा मला आनंदही होत होता आणि दुःखही होत होता. दुःख होत होता कारण ती जेव्हा शिकत होती तेव्हा तिचा भाऊ तिला खूप विरोध करायचा. तिला म्हणायचा, तू जर कॉलेजमध्ये प्रवेश केला तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन, असा तिला विरोध करायचा, रागवायचा. आणि आनंद वाटत होता कारण तिच्यामध्ये शिकण्याची खूप जिद्द होती. मित्रांनो, तिच्या मैत्रिणी म्हणजे अलका, सोनी, नेशादा, शीतल, रुखसाना. रुखसाना ही तिची जिवलग मैत्रीण होती, कारण ती कोणत्याही प्रसंगाला सामोरे जायची आणि कोणत्याही गोष्टी त्या दोघे मिळून सोडवायच्या. मित्रांनो, रुखसाना ताई जेव्हा चौथीत होते तेव्हा तिचे वडील तिला उर्दू शाळेमध्ये घातले होते आणि ह्या त्याची पण इच्छा होती की मला माझे वडील रुखसाना बरोबर उर्दू शाळेमध्ये घालावेत. एके दिवशी ती त्याच्या पप्पाला म्हणते, पप्पा पप्पा मला रुखसाना बरोबर उर्दू शाळेमध्ये घाला ना. तेव्हा तिचे पप्पा तिला खूप रागवले. मित्रांनो, तिची खूप शिकण्याची जिद्द होती. ती जेव्हा चौथीत होती तेव्हा ती शिष्यवृत्ती परीक्षेत धारक झाली होती. तिचा पहिला नंबर आला होता. तिला गणित हा विषय खूप आवडायचा आणि तिला सोपा पण जायचा.
तिच्या दोन बहिणी आणि एक भाऊ. त्यांना हा विषय, गणित विषय आवडायचा आणि त्यांना आवडायचं पण नाही. मित्रांनो, एके दिवशी तिचं आजीचं खूप दुखू लागतं. तेव्हा त्याचा मोठा मुलगा तिला त्याच्या घरी घेऊन जातो. तेव्हा ती म्हणते की मला माझ्या इस्माईलच्या घरामध्ये राहायचं आहे. ती म्हणते की मला माझ्या मोठ्या लहान मुलाच्या घरी राहायचं आहे. तेव्हा तिचा लहान मुलगा येतो आणि तिला जेवू घालतो आणि दूध पाजतो. तेव्हाच ती जेवण करायची आणि दूध प्यायची. मित्रांनो, एके दिवशी तिचा मृत्यू झाला. तेव्हा ती त्यांचा संपूर्ण कुटुंब फार रडतो. त्यांच्या कुटुंबामध्ये आई, वडील, दोन बहिणी, एक भाऊ, आजी आणि तिथे ती स्वतः इतके जण राहायचे. मित्रांनो, त्याचा भाऊ वडील त्या त्याच्या पप्पाकडे पैसे नव्हते, पण तरी त्याने इंजिनियर कॉलेजमध्ये ह्या त्याच्या भैयाचा नंबर लावला. ह्या त्याच्या पप्पाने व्याजाने पैसे काढून त्या ताईला त्या त्याच्या भावाला पुढे शिकवलं. तरी पण तो शिकत नव्हता. त्याला एक कार घेऊन दिली, तरी पण तो शिकत नव्हता. वडिलाची, मित्रांनो बघा, वडिलाची इतकी जिद्द होती मुलाला शिकवायची, तरी तो पण शिकत नव्हता. आणि मित्रांनो, त्याचा भाऊ 12वीत होता तेव्हा त्याला 48% मार्क पडले होते. तेव्हा ह्या त्याच्या पप्पाने त्याच्या भावाच्या सरांना पार्टी दिली होती. धन्यवाद.
बर, या जन्नत ताईंना तुम्ही काय सांगाल?
मी त्या ताईंना सांगेन की ताई, तुम्ही खूप छान हे लिहिलात आणि मला पण फार आवडलं. मी पण तुमच्यासारखं पुढे भविष्यात लिहीन.
म्हणजे जन्नतसारखा तुमचा पण संघर्ष तुम्ही लिहाल असं तुम्हाला म्हणायचं आहे. चला, छान. तुम्ही जन्नत शेख या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास मांडलात आणि चांगला प्रयत्न केला नम्रता तुम्ही. खूप छान. जन्नत ताईंपर्यंत हा आपण त्यांचा प्रवास तुम्हाला काय वाटते ते आपण पोहोचवणार आहोत. छान.